संचालक निखिल कराचीवाला व विशाल कराचीवाला यांच्या माध्यमातून भारताची नंबर 1 समजली जाणारी SUV टाटा नेक्सन या कंपनीचे 7 लाख कार विक्री करण्याचा पराक्रम केला आहे. टाटा मोटर नेक्सन 15 जून 2017मध्ये लॉन्च केली गेली. त्याच अनुषंगाने कंपनीने 7 वर्षात 7 लाख नेक्सन कार विक्री करण्याचा रेकॉर्ड केला आहे. नेक्सनने 2021 ते 2023 पर्यंत सतत 3 वर्ष भारताची सर्वात जास्त विक्री होणारी SUV म्हणून या कारला गौरवण्यात आले आहे आणि त्याचे सेलिब्रेशन म्हणून 7व्या वर्धापन दिनी ग्राहकांना नवीन बुकिंग वर किंवा अपग्रेड करण्यासाठी कंपनीने 1 लाखापर्यंत फायद्याची घोषणा केली आहे. नेक्सन 2018 मध्ये भारताची पहिली GNCAP 5 star rated car आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये नवीन जनरेशनच्या नेक्सनला पुढे जाणाऱ्या प्रोटोकॉलनुसार JNCAP star मिळाले आहे आणि या नेक्सन इव्हेंटला भारत NCAP 5 star मिळाले आहे. तसेच 41 पुरस्कारांचे विजेते नेक्सनच्या उत्कृष्ट प्रदर्शनामुळे त्यांच्या विक्रीत प्रचंड वाढ झाली आहे. मागील 2 वर्षात 3 लाखापेक्षा जास्त विक्री करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी मॅक्स मोटर nashik व मॅक्स मोटर तर्फे देण्यात आले आहे. याबाबत nashik शाखेचे मॅनेजर पंकज चंद्रात्रे यांनी अधिकची माहिती दिली आहे. दरम्यान या प्रसंगी मॅक्स मोटरचे general manager Pankaj Chandratre, sales manager Junaid Khan, service manager Abasaheb Nikam, State Bank of इंडियाचे जालिंदर चौधरी, HDFC बँकेचे अक्षय सहाने, सतीश जगताप, प्रमोद सहाने आदींसह मॅक्स मोटरचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
भारताची नंबर 1 क्रमांकाची SUV Nexon ही गेल्या 7 वर्षामध्ये 7 लाखाचा उच्चांक, विक्रीचा उच्चांक गाठून नंबर 1 वर आलेली आहे आणि त्याचं सेलिब्रेशन हे यावर्षी आता करण्यात येत आहे आणि या 7 लाखांमध्ये ग्राहक देखील तेवढेच समाधानी झालेले आहेत. या नंबर 1च्या SUVमध्ये मॅक्झिमम म्हणजे सर्वात जास्त रेटिंगमध्ये म्हणजे NCAP rating 5 star रेटिंगची गाडी असल्यामुळे सर्वात जास्त सर्वोत्तम अशी कार ही आहे. कराचीवाला बंधूंच्या सहकार्याने कामू मोटर्सच्या माध्यमातून nashik शहरामध्ये सर्व नेक्सॉनच्या ग्राहकांना देखील आम्ही समाधानी ठेवण्याचा खूप प्रयत्न करतो आहे. यामध्ये सर्वात जास्त ग्राहकांचं सहकार्य आम्हाला इथे मिळतं आहे आणि त्यामुळेच आम्ही देखील नाशिकमध्ये नंबर 1 आणि नंबर 1 SUV sale करण्याचा उच्चांक देखील गाठतो आहोत. या गेल्या 2017पासून आजपर्यंत 7 लाख SUV आतापर्यंत गेल्या आहेत. त्यानिमित्ताने टाटा मोटर्सच्या माध्यमातून 15 जून ते 30 जूनपर्यंत एक डिस्काउंटची स्कीम दिली गेलेली आहे. त्यामध्ये 1 लाखापर्यंतचा अधिक डिस्काउंट देखील या गाड्यांवरती देण्यात येतो आहे. सर्व ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि लाभ घेऊन आपली नेक्सॉन आजच बुक करून ही 30 तारखेपर्यंत आपल्या घरी घेऊन जायची आहे. अशी ही नेक्सॉन 7 लाखामध्ये आपला देखील त्याच्यामध्ये वाटा असावा असं प्रत्येक ग्राहकांनी विचार करायचा. धन्यवाद.
याची मुदत किती दिवस आहे सर?
30 तारखेपर्यंत आहे, 30 जूनपर्यंत, म्हणजे 15 जूनपासून 30 जूनपर्यंत या योजनेचा कालावधी आहे. या योजनेमध्ये जोही कोणी ग्राहक हे या गाडीची बुकिंग करणार आहे त्याचा त्याला लाभ मिळणार आहे. 1 ते 1.25 लाखापर्यंतचा याच्यामध्ये डिस्काउंट आपण इथे ग्राहकांना देणार आहोत आणि ही योजना नाशिकसोबतच आमचं अहमदनगर इथे देखील जे शोरूम आहे तिथे देखील लागू असणार आहे.
आपलं नाव सर?
मी पंकेश चंद्रात्रे, कामू मोटर्सला महाव्यवस्थापक म्हणून काम करतो.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.